हॉर्नबिलशी नातं बोलायचं तर तसं शाळेपासूनच जोडलं गेलेलं आहे. मी आणि प्रतीक शाळेपासूनच बर्ड वॉचिंग करतोय. मग ते करता करता हळूहळू हळू हॉर्नबिल आणि इथं हॉर्नबिल बऱ्यापैकी संख्येने आढळतात, त्यामुळं त्यांचं नातं तसं शाळेत असताना जोडलं गेलं होतं, ते आम्ही थोडं आता पुढच्या लेवलवर नेलं, थोडक्यात सांगायचं तर.
म्हणजे एका ठिकाणी आम्ही ऑब्झर्वेशन करताना आमच्या लक्षात आलं की तिथलं पिल्लू आहे ते अचानक एके दिवशी गायब झालं. मग त्यानंतर आम्ही जाऊन त्या साईटवरती निरीक्षण केल्यानंतर लक्षात आलं की त्या झाडावरती बिबट्या चढला होता. आणि काही इन्सिडन्समध्ये आमच्या असं लक्षात आलं की ज्यांना आपण कांडेचोर म्हणतो, म्हणजे एशियन पाम सिवेट, तर ते काही वेळेला अंडी खाण्याच्या घटना आहेत किंवा दुसरे प्रिडेटर त्या ढोल्यांमध्ये जाण्याची शक्यता असते. आणि त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात याव्या त्यासाठी मॅन्युअली तर पूर्णपणे बसणं अशक्य आहे, कारण एकतर माणसांच्या मर्यादा येतात आणि त्यात ह्युमन एरर असण्याची सुद्धा शक्यता असते. आणि बऱ्याच वेळेला जेव्हा आपण दिवसभर एखाद्या हॉर्नबिलच्या नेस्टसमोर बसत असतो त्यावेळेला त्यांनासुद्धा डिस्टर्ब होतो. बऱ्याच वेळेला मग ते फिडिंग करत नाहीत किंवा जवळपास येत नाहीत. तर हे अवॉइड करण्यासाठी आम्ही CCTVचा उपयोग केला.
हॉर्नबिल हे सकाळी सकाळी म्हणजे इवन बिफोर सनराईज त्यांचं फीडिंग चालू होतं आणि ते जर का बघायचं असेल तर आपल्याला खूप आधी येऊन एका सुरक्षित ठिकाणी, त्यांना डिस्टर्ब न होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला बसून त्यांचं निरीक्षण करावं लागतं. ते सध्या माझी मुख्य भूमिका तीच आहे की जेवढं आपल्याला जास्त डॉक्युमेंटेशन त्याचं करता येईल तर तेवढं आपल्याला त्याच्यातनं जास्त माहिती मिळेल.
प्रतीक, खूप खूप स्वागत आहे तुझं. तुझी ही Sahyadri Sankalpa society आहे, ती नेमकं काय काम करते?
धनेश पक्षी हा जंगलाचा शेतकरी म्हणून ओळखला जातो.
बरोबर.
आणि आमच्या सुदैवाने कोकणामधील जे रत्नागिरी जिल्ह्यातले संगमेश्वर आणि सह्याद्रीच्या परिसरातली जी सगळी गावं आहेत तर इथे धनेश पक्ष्यांची बऱ्यापैकी संख्या गेल्या अनेक वर्ष होती. आणि हे जंगलाचे शेतकरी त्याचं असणारं जे कार्य आहे ते मात्र गेल्या अनेक वर्षात धोक्यात आलं होतं, कारण इथे असणारे वेगवेगळे जी प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे मुख्यतः त्यामध्ये आपण बघायला गेलो तर इथे एक पिरियॉडिकल क्लिअरिंग, म्हणजे 8 ते 10 वर्षांनी इथली मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते.
वृक्षतोड होते.
त्यानंतर इथे पश्चिम महाराष्ट्राला कनेक्टिव्हिटी जवळ असल्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी मोठ्या प्रमाणावरती साखर क्रांती झाली किंवा इंडस्ट्रियल रिव्हॉल्युशन झालं, त्यानंतर हा कोकण आणि रत्नागिरी जिल्ह्यातील सह्याद्रीच्या कडेचा असणारा जो मुख्यतः भाग आहे तर हा एक सप्लाय झोन म्हणून डेव्हलप झाला. आणि या कारखान्याला लागणारं सगळं रॉ मटेरियल असेल किंवा जळाऊ लाकूड असेल तर याचा सप्लाय ह्या सगळ्या जंगलांमधून होतो.
आणि यामुळे इथली जंगलं होती ती एकेकाळी जर आपण बघायला गेलो तर 60-70 वर्षांपूर्वी इथे एव्हरग्रीन म्हणजे ज्याला आपण सदाहरित जंगलं म्हणतो तर ती मोठ्या प्रमाणात होती,
सदाहरित जंगलं आणि ती सुद्धा मोठे मोठे वृक्ष जे या महाधनेश पक्ष्यांना आवश्यक असतात.
आवश्यक असतात. आणि मोठ्या प्रमाणात देवरायासुद्धा इथे होत्या.
हं.
आणि आत्ता सध्याचा इथला रिसेंट ट्रेंड बघता या देवरायांमध्ये सुद्धा मंदिरांचे जीर्णोद्धार असतील किंवा वेगवेगळी विकास कामं असतील, यामुळे या वृक्षांची तोड मोठ्या प्रमाणात होते आणि याचा डायरेक्टली परिणाम इथल्या जैवविविधतेवर होतोय.
हो. हं.
त्यामुळेच आम्ही धनेश संवर्धन हे एक मुख्य कार्य धरून ह्या सह्याद्री संकल्प सोसायटीची स्थापना केली आणि धनेश हा फ्लॅगशिप स्पेसिस पकडून त्याच्या थ्रू जंगलांचं इथल्या रिस्टॉरेशन आणि त्यानिमित्ताने मग पुन्हा बायोडायव्हर्सिटीचं रिस्टॉरेशन हा मुख्यतः उद्देश ठेवून या सह्याद्री संकल्प सोसायटीची स्थापना आम्ही सर्व मिळून केली.
हं. बरोबर. तू जे म्हणतोयस देवरुख, संगमेश्वर हा जो सगळा दाट जंगलांचा प्रदेश आहे, इथे आता तुम्ही किती हॉर्नबिल म्हणजे किती धनेश पक्ष्यांची नोंद केली आहे?
एक देवरुख या गावातच मुख्यतः <laughs> एक त्याचं नावाची जर आपण फोड केली तर देव आणि रुख म्हणजे देव आणि वृक्ष.
हं. हं.
इथले जे आमचे सगळे पूर्वज होते जे कोकणामध्ये इथे वर्षानुवर्ष राहत होते, यांनी सगळ्यांनी देवराया असतील किंवा इथली जंगलं असतील आणि देववृक्ष म्हणजे ज्याला आपण वड, पिंपळ, उंबर असे जे फार महत्त्व रिलिजियसली सुद्धा महत्त्वाचे आहेत असे वृक्ष यांची वर्षानुवर्ष जोपासना केली आणि यामुळेच इथे धनेशांची जी संख्या होती ती बऱ्यापैकी इथे वाढली.
बरोबर.
यामध्ये मुख्यतः जर महाधनेश, त्यानंतर मलबार पाईड ज्याला आपण मलबार धनेश, मलबारी धनेश असं म्हणतो, कवड्या धनेश, त्यानंतर मलबार ग्रे हॉर्नबिल आणि इंडियन ग्रे हॉर्नबिल असे चार प्रजाती आपल्या ह्या परिसरात आढळून येतात.
हं. कवड्या धनेश पण म्हणतो. हं. हं.
सध्या आम्ही रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग दोन्ही जिल्ह्यामध्ये मिळून 70हून जास्त नेस्ट साईटची आम्ही मॉनिटरिंग करतोय आणि या माध्यमातून मग त्यांच्या घरट्यां ज्या त्यांच्या ढोल्या असणाऱ्या वृक्षांचं संवर्धन असेल, त्यांच्या अधिवासाचं पुनर्निर्मिती आणि संरक्षण असेल आणि अवेअरनेस म्हणजे धनेश मित्र निसर्ग मंडळ आम्ही इथले शाळा आणि महाविद्यालयांमध्ये स्थापन केले आहेत.
बरं. हं. हं.
पक्ष्यांच्या आम्हाला ज्या ढोल्या किंवा घरट्यांच्या ज्या साईट मिळत गेल्या तर याखाली आम्ही नेटिंग सुरू केलं.
हं.
नेटिंगमध्ये त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं कापड असेल किंवा नेट असेल तर ते आम्ही ढोलीच्या खाली लावतो.
हं.
आणि एक फिनॉमिना सगळ्यांना माहिती असेल की धनेश पक्ष्यांची जी मादी असेल ती ढोलीमध्ये गेल्यानंतर ती जवळजवळ 1.5 ते 2 महिने ती त्या ढोलीमध्ये राहत असते आणि या काळामध्ये तिचा नर असेल तो तिला वेगवेगळ्या ठिकाणाहून आणून वेगवेगळी फळं भरवत असतो.
बरोबर.
त्यावेळेला मादी खाऊन झाल्यानंतर आपल्या विष्ठेतून या सगळ्या वृक्षांच्या ज्या बिया आहेत तर त्या ढोलीच्या खाली ऑटोमॅटिकली तिच्या विष्ठेतून पडत असतात.
हं.
तर आम्ही सर्वजण जे आपले सगळे धनेश मित्र आहेत आणि आपल्या संस्थेच्या माध्यमातून या एक्सक्रिटामधून बिया गोळा करतो आणि या बिया नर्सरीमध्ये आणून आम्ही त्याची रोपं तयार करतो.
अच्छा, म्हणजे या बिया ज्या आहेत त्या हॉर्नबिलच्या घरट्याच्या खाली पडलेल्या सगळ्या बिया आहेत. आणि किती प्रकारची झाडं आहेत तुमच्या नर्सरीमध्ये?
जवळजवळ 32पेक्षा जास्त प्रजाती आम्हाला आत्तापर्यंत डॉक्युमेंट करता आल्या आहेत. धनेशांच्या आहाराचा जर मुख्यतः आपण विचार केला तर त्यामध्ये फिग्स म्हणजे ज्याला आपण फायकस प्रजातीमधले सगळे जे वृक्ष म्हणतो, वड, पिंपळ, उंबर, रानउंबर, चांदफळ अशा अनेक प्रकारच्या फळांच्या बिया ते खात असतात आणि एक्सक्रिटामधून ह्या सगळ्या आपल्याला बिया मिळत असतात.
म्हणजे वड, पिंपळ. हा.
त्याचबरोबर अनेक दुर्मिळ प्रकारचे वृक्ष म्हणजे जसे की काळा धूप आहे, पांढरा धूप आहे, देवदारू आहेत, असे अनेक वृक्ष आणि त्यांच्या बिया आपल्याला ह्या ह्याच्यातून मिळतात.
बरोबर. इथे बिब्ब्याच्या बिया पण मी बघितल्या आणि बिब्ब्याची रोपं पण पाहिली. तर आता ही जी सगळी बियांमधून जी रोपं आली आहेत ती तुम्ही आता देवराईमध्ये पुन्हा नेऊन लावणार.
हां, याच्यामध्ये गृहीतक असं आहे की साधारण ब्रीडिंग पिरियडमध्ये धनेश 5 ते 6 किलोमीटर परिसरात फिरून वेगवेगळी फळं गोळा करत असतो आणि त्याचं जे फिमेलला फीड करण्याचं किंवा पिल्लांना फीड करण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे तर ती ह्या फळांच्या उपलब्धतेवरती अवलंबून असते.
बरोबर.
आणि हे वृक्ष आपण साधारण एका घरट्याच्या जर 4 ते 5 किलोमीटर रेडियसमध्ये पुन्हा मोठे करून लावले तर त्यामुळे धनेश पक्ष्यांच्या पिल्लांना किंवा धनेशांना खाद्याची उपलब्धता अजून वाढेल आणि त्यातून मग त्यांचा ब्रीडिंगचा सक्सेस वाढेल, असं हे गृहीतक याच्या मागे आहे.
बरोबर. म्हणजे या महाधनेशासाठी एक वेगळ्या प्रकारचं जंगल निर्माण करण्याचा हा प्रकल्प आहे. प्रतीक, मेन म्हणजे धनेशाच्या ढोल्या या नैसर्गिक तर आहेतच जंगलामध्ये, पण तुम्ही आणखीन एक वेगळा प्रयोग करताय, त्याच्याबद्दल सांग.
सगळ्यांच्या माहितीत असेल की धनेश हा सेकंडरी कॅव्हिटी नेस्टर आहे, म्हणजे तो स्वतःची ढोली स्वतः खोदत नाही आणि ज्या नॅचरली किंवा नैसर्गिकरित्या अवेलेबल असणाऱ्या ज्या ढोल्या आहेत तोच तो वापरतो. परंतु गेल्या अनेक वर्षात झालेली वृक्षतोड आणि त्यांना उपलब्ध असणाऱ्या ढोल्या तर या त्यांना आत्ता मिळत नसल्यामुळे बऱ्याच वेळेला आम्हाला गेल्या काही वर्षांमध्ये असं आढळून आलं की धनेशांना त्यांची वीण आहे ती सक्सेसफुल होत नाही आहे. तर यासाठी मग आम्ही आर्टिफिशियल नेस्ट बॉक्सेस बसवण्याचा एक नवीन उपक्रम सुरू केला. याच्या मागचं मुख्य कारण असं होतं की इथल्या ज्या आत्ताच्या सुद्धा सध्या ज्या ढोल्या आहेत तर त्या बऱ्याचशा जशा आपण आयडियली ढोल्या बऱ्याचशा रिजनमध्ये बघतो, म्हणजे केरळमधल्या असतील किंवा बाकीच्या नॉर्थ ईस्टमधल्या रिजनमधल्या असतील, तर त्या बऱ्यापैकी कम्प्लिटली सील होतात आणि त्यामध्ये मग फिमेलला पूर्णपणे सिक्युरिटी मिळते. परंतु ह्या रिजनमध्ये आत्ता झाडच उपलब्ध नसल्यामुळे आणि असलेल्या ढोल्यांची जी क्वालिटी आहे ती खूपच खराब असल्यामुळे किंवा तुटलेल्या असल्या आहेत, काही ठिकाणी फांद्या तुटलेल्या भागांमध्येच त्यांनी ॲडजस्ट केलं आहे, तर त्यामुळे मग त्यांच्या प्रिडेशन किंवा सक्सेसफुल न होणे आणि पिल्लू व्यवस्थितरित्या बाहेर न पडणे असे आम्हाला वेगवेगळे घटना इथे आढळत होत्या. मग त्यासाठी आम्ही आपले डॉक्टर रोहित नानिवडेकर जे NCFमध्ये वरिष्ठ संशोधक आहेत, तर त्या आणि थायलंडमध्ये आर्टिफिशियल नेस्ट बॉक्सचा अनेक वर्ष उपक्रम चालू आहे. तर त्यांच्याशी आम्ही संपर्क साधून त्यांच्याकडून जे ते तिथे वापरलं गेलेलं आणि सक्सेसफुल झालेलं डिझाईन आहे तर ते आम्ही इथे भारतामध्ये पहिल्यांदा इंट्रोड्यूस केलं.
दाखव आम्हाला ते आता.
इथे तुम्हाला बघायला मिळेल, संपूर्णपणे नैसर्गिक मटेरियल वापरून, नैसर्गिक संसाधनं वापरून आपण ह्या पद्धतीचा बॉक्स आपण केला आहे, ज्याच्यामध्ये जी कॅव्हिटी आहे ती सुद्धा जी नॅचरली जेवढी साईज असते तर त्याच साईजची आहे आणि आतमध्ये जी असणारी कॅव्हिटी आहे ती तर त्याच साईजची आहे. आणि <clears throat> यामध्ये सुद्धा फिमेलला आत गेल्यानंतर तिला पूर्णपणे वॉल बिल्ड करावी लागेल, म्हणजे त्यांचं जे ब्रीडिंग सायकल आहे तर यामध्ये कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स यामुळे होणार नाही आहे. आणि थायलंडमध्ये झालेल्या अभ्यासामध्ये सुद्धा असं आढळून आलं आहे की जवळजवळ आर्टिफिशियल नेस्ट बॉक्स यूज करण्याचं जे पर्सेंटेज आहे ते हळूहळू 60 ते 70% वाढलेलं आहे. आणि आर्टिफिशियल नेस्ट बॉक्समध्ये एकदा तिने एंट्री केली की त्यानंतर त्यांचा जो सक्सेस रेट आहे तो मात्र 80%, जो नॅचरल कॅव्हिटीहून सुद्धा अधिक आहे.
या देवरायांमध्ये जशी गर्द वृक्षराजी आहे, मोठी मोठी डेरेदार झाडं आहेत, तशीच ही गारंबीची वेल. ही गारंबीची वेल महाकाय आहे. पूर्ण जंगलाला ही असे आढेवेढे घेत वेढा घालते. गारंबीच्या वेलीला रान चिंचोका असं सुद्धा म्हणतात. गारंबीची वेल औषधी आहे. कोकणातल्या देवरायांमध्ये असा महाप्रचंड खजिनाच दडलेला आहे. हा Great Pied Hornbill म्हणजेच महाधनेश कोकणातल्या देवरायांचा अक्षरशः महाराजा आहे. देवरायांमध्ये जी बेहडा किंवा उंबर अशी सगळी रानातली झाडं असतात त्याची फळं हा हॉर्नबिल खातो आणि याच झाडांवर घरटं करतो. तेव्हा त्याच्या विष्ठेतून या फळांच्या बिया पुन्हा एकदा जमिनीत पडतात आणि जमिनीमधून रुजून येऊन पुन्हा जंगल निर्माण होतं. आणि म्हणूनच हॉर्नबिलला फार्मर ऑफ the forest म्हणजेच जंगलांचा शेतकरी म्हणतात.